पाहुण्यांकडे जायची पण काही सोय राहिली नाही आता. नमस्कार मंडळी, रामराम. तर मी चाललेली आहे ताईकडे आणि कारभारी मला सोडायला आलेत. घरी बनवलेलं यांना काही आवडत नाही, पण बाहेर गेल्यावर ते कसं काय मजेने खातात तेच मला कळत नाही. ते खातात पण त्रास मला होतोय. तर अ, ताईकडे आल्यानंतर आम्ही बघा कॅडबरी आणली होती बाळासाठी. तर अ, कारभारीने जसं मला खाऊ घातलं, तो शॉकच झाला की आता ही सगळं खाऊन घेईल. आणि पटापट त्याने मोठे मोठे घास घेतले आणि कॅडबरी संपवली. आणि नंतर तो आम्हाला अ, त्याची बाईक दाखवत होता. तर अ, त्याचा आतबाहेर आतबाहेर चाललं होतं आणि त्याला असं म्हणायचं होतं की चल माऊ, माझी बाईक घे आणि बाहेर घेऊन चल, कारण मला ती घेता येत नाही. पण मी काय घेऊन गेले नाही, कारण मला फार आळस आला होता. आणि माझ्या ताईच्या घरात मिरची हा नावाचा प्रकारच नाही आहे. ते बिलकुल तिखट खात नाहीत. मला कळत नाही ह्या लोकांना ह्यांच्या घशाखाली उतरतंच कसं काय. तर मी तिला म्हणले, सगळं जेवण तू बनव आणि शेवटचा पराठा आहे तो माझ्यासाठी ठेव. तर मी त्याच्यामध्ये म, तिखट वगैरे टाकला आणि माझ्यासाठी मग एक पराठा मी बनवला, कारण मला सपक अजिबात जात नाही. नंतर तिथे मुलांनी शेकोटी बनवली होती, तर अ, ती मी बघण्यासाठी गेले आणि तिथे शेकत बसले. इतकं छान, म्हणजे एवढीशी छोटी छोटी मुलं आहेत, पण ह्यांनी अक्षरशः त्या शेकोटीमध्ये बटाटे अ, म्हणजे भाजून खाल्लेले आहेत. तर मला माझं बालपण आठवलं की आम्ही पण असंच करायचो. तर तुमच्यापैकी कोणी कोणी लहानपणी अ, म्हणजे तुमच्या बालपणात तुम्हीसुद्धा असे पराक्रम केलेले आहेत ते नक्की सांगा. तर हे काय करतायत, अ, दुकानात जातायत आणि दुकानातनं तिथनं अ, काय माहिती त्या दुकानदाराला काय सांगतायत, एक एक दोन दोन बटाटे घेऊन येत आहेत आणि अ, इथे त्या शेकोटीमध्ये टाकतायत आणि इथंच भाजून खातायत. कारण अ, बहुतेक त्यांची आई देत नसावी, कारण शेकोटी अ, करणं काही चांगलं हे नाही. उगं भाजलं भिजलं तर अ, जास्त महागात जाईल म्हणून त्यांचे घरचे नको म्हणतात. तर हे पुठ्ठे वगैरे गोळा करतात, इकडनं तिकडनं काठ्या आणतायत आणि असे पराक्रम करतायत. पण छान वाटलं की काहीतरी ते डोकं लावतायत.